Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
कासारवाडी इथं माजी उपसरपंच अभयसिंग माने यांच्या विहिरीमध्ये मोर पडला होता. याबाबत त्यांनी वनविभागाला माहिती दिली. त्यानंतर वनविभागाने जाऊन पाहिले असता विहिरीतील मोर जिवंत असल्याचे त्यांना दिसले. यावेळी वनविभागाने विहिरीत उतरून त्या मोरास सही सलामत बाहेर काढले. हा मोर बराच वेळ पाण्यात राहिल्याने थंडीने थरथरत होता. त्यामुळे मोराला कापडाने गुंडाळून सुरक्षित स्थळी ठेवले. त्यानंतर त्याला kolhapur वनविभागाकडे सुपूर्द केले. यावेळी वनविभागाचे अमोल चव्हाण, मतीन बांगी, विनायक माळी, पक्षीमित्र किरण चौगले, अभयसिंग माने, हर्षद माने, अंगद चौगले आणि वनविभागाचे कर्मचारी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी टोपहून मिलिंद कुशिरे.